CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंती जल्लोषात साजरी. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने शहरातील जय लहुजी ग्रुप चोपडाच्या वतीने साने गुरुजी अपार्टमेंट येथून प्रतिमा पूजन करून मिरवणुकीस सुरुवात झाली. यावेळी समस्त मातंग समाज बांधव यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जय जयकार करत ढोल ताशा गजरात मल्हारपुरा पाटील दरवाजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जयंतीचा समारोप करण्यात आला. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
V I P Rana, V I P Khana, V I P मान सन्मान, V I P Rana, V I P Khana, V I P मान सन्मान.
सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी आणि अण्णाभाऊ साठे जयंतीचे सर्व पदाधिकारी.
अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी खास, अगं हिंदगीचे कपडा झाला जरा.
अरे जीवामुळे बदलली जिंदगी खास, जिंदगी कपडा माझी सासू मारी गोट आता वडी बोलला, माझी सासू मारी गोट आता वडी बोलला. हे बी बाबासाहेबाला दिलं बाबासाहेबाला, बाबासाहेबाला दिलं बाबासाहेबाला. माझ्या बाबासाहेबाला दिलं बाबासाहेबाला, बाबासाहेबाला दिलं बाबासाहेबाला.